संपूर्ण दोन लोकसभा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये पोलिसांचा जो छब्बीस सौची स्ट्रेंथ होती ते छब्बीस सौची स्ट्रेंथ आपण वापर करत आहे. या अतिरिक्त आठ सौ माणूस बाहेर बाहेरकडून आलेले आहे आणि पाच कंपनी आमच्याकडे एस आर पी एफ आणि दुसरे सी पी एफ आलेले आहे. या अतिरिक्त तेराशे होमगार्ड आमच्याकडे आहे. काही स्तराचे आपले फॉरेस्ट गार्ड पण आहे, एस पी यू पण आहे. या सर्व मिळून फार मोठ्या स्तराचा बंदोबस्त आपल्याकडे आहे आणि त्या बंदोबस्तमध्ये संपूर्ण बंदोबस्त आपण डिप्लॉय केलेले आहे. आमच्याकडे एकशे पच्चीस व्हेकल नवीन आपण एक्वायर केलेले आहे, ते पण चालू आहे. आमच्याकडे एकशे उनतीस गाव असे आहे त्याला पोलीस डिपार्टमेंट संवेदनशील मानतात आणि त्या एकशे उनतीस गावामध्ये पैकी सेवन्टी फोर कोल्हापूरसाठी आहे आणि फिफ्टी फाईव्ह हातकणंगलेसाठी आहे. आणि या सेवन वन ट्वेंटी नाईन बूथावर आपण स्पेशली जास्त ध्यान देतो. बूथवर जो नेमणूक करणारे जो माणूस आहे त्याच्या अतिरिक्त या या वन ट्वेंटी नाईन बूथवर एक्स्ट्रा पोलीसचा माणूस आणि एस पी यू आपण सौ मीटरचे बाहेर ठेवतो, त्यामुळे काही काही प्रॉब्लेम आली तर ते त्यांना टॅकल करतील. याशिवाय जो आपल्याकडे संवेदनशीलचे अतिरिक्त क्रिटिकल जो बूथ आहे त्या प्रत्येक बूथवर आम्ही एक गाडी आणि त्याच्यासोबत एक सेक्शन सी ते सी पी एफचा देत आहे, ते पेट्रोलिंग करेल आणि ते त्या ठिकाणी त्या काही प्रॉब्लेम झाली तर त्याचा निराकरण करेल. या अतिरिक्त आपण पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने एट्टी वन सेक्टर ची व्यवस्था केलेली आहे. एट्टी वन सेक्टर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आमचे एस ए सेक्टर आहे, त्या ठिकाणी एक गाडी आणि त्यांच्यासोबत अधिकारी आणि काही कर्मचारी आहे आणि त्यांचं काम आहे ते पेट्रोलिंग करून प्रत्येक ठिकाणी त्याला दाखवायचे आणि त्यांचे प्रत्येक सेक्टर ऑफिसरचे सोबत दस ते आठ बूथ आहे, ते दस ते आठ बूथ त्यांचा ते जिम्मेदार माणूस आहे. कुठेही जरूर पडली तर ते पाच ते दस मिनिटामध्ये पोहोचू शकतात. या अतिरिक्त आपल्याकडे डी वाय एस पीची प्रत्येक ठिकाणी नेमणूक आहे, त्यांच्यासोबत एक एक सेक्शन सी पी एम एफचं आहे आणि काही रिझर्व आमच्याकडे मोठी संख्यामध्ये आहे. उद्याचे बंदोबस्तसाठी, उद्याचे इलेक्शनसाठी पोलीस यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे आणि त्यामध्ये आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये चांगल्या पद्धतीने शांतीपूर्ण मतदान करण्यासाठी प्रयत्नशील आहे. आमच्याकडे ज्या ज्या ठिकाणी आत्तापर्यंत पैसे मिळालेले आहे, आमचे फ्लाइंग स्क्वॉड आणि आमचे एस एस टीची टीम कार्यरत आहे, त्या त्या ठिकाणी आम्ही जर क कुठल्याही प्रकारच्या पैसेचा लेवाणदेवाण कुठे झाला यासाठी एक्साईज एक्साईज डिपार्टमेंटला, इन्कम टॅक्सला सोबत घेतो, तहसीलदारला, ए आर ओला सोबत घेतो आणि त्यानुसार आम्ही कारवाई केलेली आहे.